Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून गुळाच्या गोड पुऱ्या. आमच्याकडे या पुऱ्यांना चाणक्या असेही म्हटले जाते. तुमच्याकडे गुळाच्या पुऱ्या बनवतात का? बनवतात तर त्यांना काय म्हटले जाते हे मला कमेंट करून नक्की कळवा. अतिशय मऊसूत, लहानांपासून वृद्धांपर्यंत इझिली खाऊ शकतील अशा या पुऱ्या आपण कोणत्याही सणावाराला तसेच प्रवासामध्ये व वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकतो. कमीत कमी पाच सहा दिवस ह्या पुऱ्या आरामशीर टिकतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू, परंतु त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुऱ्या बनवण्यासाठी येथे आपण परफेक्ट प्रमाण घेणार आहोत. तर आपण येथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यासाठी ह्याच वाटीने दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि जेवढे पीठ आहे तेवढेच पाणी घ्यायचे आहे, म्हणजेच सेम वाटीने येथे दीड वाटी पाणी घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गूळ, पाणी आणि मीठ सर्व समप्रमाणात घेऊ शकता. खूप छान पुऱ्या होतात, परंतु नॉर्मल गोड खाणाऱ्यांसाठी हे प्रमाण योग्य आहे. चिमूटभर मीठ आहे आणि दोन वेलदोडे आणि अर्धा चमचा बडीसोप मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर आता गॅसवर पातेले ठेवलेले आहे, सो त्यात दीड वाटी पाणी घालून घेऊ आणि एक वाटी गूळ घालूया. गुळाचे प्रमाण थोडेफार वाढवले तरीही चालेल, पण कमी मात्र करू नये. गूळ विरघळून घ्यायचा आहे. बघू शकता गूळ विरघळलेला आहे. तर गुळाच्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी आली आणि गूळही विरघळलेला आहे. तर आता आपण गुळाचे पाणी गाळून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवायची आणि कढाईमध्येच गुळाचे पाणी गाळून घ्यायचे. गॅस ऑन करायचा आणि आता गुळाच्या पाण्यात चिमूटभर मीठ घालायचे. नंतर बडीसोप आणि वेलदोड्याची पावडर घालायची. एक चमचा साजूक तूप घालायचे आणि गव्हाचे दीड वाटी पीठ एकदाच घालून घ्यायच्या घ्यायचे. सर्व मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि झाकण ठेवून एक दोन मिनिट वाफवून घ्यायचे आहे. एक दोन मिनिटानंतर झाकण काढून हलवून घ्यायचे. पुन्हा झाकण ठेवायचे आणि गॅस बंद करायचा. तीन चार मिनिट वाफेवर राहू द्यायचे आहे. तीन चार मिनिटानंतर थंड होण्यासाठी एका भांड्यात काढून घ्यायचे. हाताला चटके बसणार नाही इथपर्यंत थंड होऊ द्यायचे आणि पाहिजे पाहिजे तर थोडासा पाण्याचा हात लावून थोडेसे कोमटच पीठ मळून घ्यायचे.
एकदम सॉफ्ट गोळा बनवायचा आहे. एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही, फक्त गरज वाटल्यास हाताला पाणी लावायचे आहे. पीठ आणि पाणी हे नेहमी समप्रमाणातच घ्यायचे आहे. छान असा सॉफ्ट पिठाचा गोळा बनवून तयार झाला आहे. आता आपण याचे दोन तीन भाग करून घेऊ आणि गरज वाटल्यास तेल किंवा पिठाचा वापर करायचा आहे. पोळपाटावर मोठ्या आकाराची जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाली की येथे मीडियम आकाराच्या काठाचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्या सहाय्याने पुऱ्या कापून घेऊया. सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने लाटून आणि कापून घ्यायच्या आहे. आता तळून घेऊया. त्यासाठी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल गरम झालेले आहे तर एक एक पुरी सोडायची आहे. येथे कढाई छोटी आहे आणि पुरी थोडीशी मोठ्या आकाराची आहे, त्यामुळे एक एक पुरी सोडत आहे. तुम्ही एकाच वेळी जास्त पुऱ्याही सोडू शकता. छान अशा मीडियम फ्लेमवर पुऱ्या तळून घ्यायच्या. छान फुगतात. अतिशय सॉफ्ट असल्यामुळे काढल्यानंतर त्या लगेचच बसतात, परंतु खायला अगदी अप्रतिम होतात. अगदी वृद्ध व्यक्तीही आरामशीर या पुऱ्या खाऊ शकतील अशा झालेल्या आहे. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या करायच्या आहे. फक्त गुळाचे प्रमाण थोडेसे वाढवू शकता, बाकी असेच ठेवायचे आहे. कधीही सणासुदीला,प्रवासामध्ये किंवा वाटेल तेव्हा हेच प्रमाण घेऊन गुळाच्या पुऱ्या नक्की ट्राय करा आणि आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. Thanks for watching.